विधानसभा निवडणुकीतील निकालानंतर ईव्हीएम मशीनबाबत शंका उपस्थित करीत त्याच्या पडताळणीसाठी दाखल केलेला अर्ज पराभूत उमेदवार प्राजक्त तनपुरे यांनी मागे घेतलाय. ईव्हीएम मशीन संदर्भात शंका उपस्थित करत नगर जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीच्या दहा उमेदवारांनी मतदान केंद्राची सूची स्वतंत्ररित्या सादर करीत तपासणीचे अर्ज निवडणूक शाखेकडे दाखल केले होते. त्यापैकी राहुरी विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाचे पराभूत उमेदवार प्राजक्त तनपुरे यांनी ईव्हीएम पडताळणीसाठी सादर केलेला अर्ज लेखी पत्र देत मागे घेतलाय. मतदान यंत्र ईव्हीएम फेर तपासणीची तारीख भारत निवडणूक आयोगाकडून निश्चित केली जाते. ही तारीख जाहीर झाल्यानंतर त्या तारखेच्या आधी तीन दिवसांपर्यंत फेर पडताळणीची मागणी संबंधित उमेदवार पुन्हा मागे घेऊ शकतात. त्यानुसार राहुरी विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे पराभूत उमेदवार माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आपला हा अर्ज मागे घेतलाय. तर अर्ज दाखल करताना प्रत्येकी सत्तेचाळीस हजार दोनशे याप्रमाणे दोन लाख छत्तीस हजार रुपये तनपुरे यांनी अर्जासोबत भरले होते. मात्र त्यांनी आपला ईव्हीएम तपासणीचा आपला अर्ज मागे घेतल्याने भारत निवडणूक आयोगाकडे तपासणीसाठी जमा केलेली रक्कम देखील नियमानुसार विहित पद्धतीने तनपुरे यांना पुन्हा दिली जाणार आहे. Bureau report, news today twenty four.